आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Deolali कॅम्पच्या लॅमरोडवर आरोग्यधाममध्ये दोन बिबट्यांचा मुक्त संचार, सीसीटीव्हीत कैद, परिसरात पसरली भीती. गेल्या आठवड्यात बेलतगव्हाण येथे एका बिबट्या पिंजऱ्यात सापडल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. मात्र मंगळवारी दिनांक बावीस एप्रिल रोजी लॅमरोडवरील श्री देवजी आरोग्यधाममध्ये मादी आणि तिचा बछडा भक्ष्य शोधताना मुक्त संचार करीत असल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले. हा व्हिडिओ परिसरात व्हायरल झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली. बेलतगव्हाण, संसारी या दोन्ही गावाच्या शिवारात मोठ्या प्रमाणात शेती आहे. पाणी देखील मुबलक असल्याने या गावात बिबट्यांचा वावर आढळतो. मंगळवारी पहाटेच्या सुमारास लॅमरोडवरील श्री देवजी आरोग्यधाम सोसायटीमध्ये मादी आणि तिचा बछडा भक्ष्य शोधत होते. परिसरात शांतता असल्याने दोन्हीही बिबटे न घाबरता ये जा करत असल्याचे सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाले आहे. त्यामुळे मंगळवारी दिवसभर या भागात भीती पसरली होती. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शोध घेतल्यानंतरही बिबट्या सापडला नाही. लॅमरोड परिसरात नागरिक वसाहत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे वन विभागाने या परिसरात सतत गस्त घालून बिबट्याला जेरबंद करून दूर जंगलात सोडावे, या भागात तात्काळ पिंजरा लावावे अशी मागणी स्थानिक नागरिक अरुण जाधव यांनी केली आहे. AKP news साठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.